शहराला नुकत्याच झालेल्या नाथषष्ठीच्या सोहळ्याच्या पाच दिवसीय कालावधीत पैठण येथील एसटी आगाराला ऐंशी लाख रुपयाचे उत्पन्न मिळाल्याची माहिती आगार प्रमुख गजानन मडके यांनी दिली आहे. पैठण येथे सत्तावीस मार्च रोजी तुकाराम बीजेपासून नाथषष्ठी सोहळा सुरुवात झाली. दोन एप्रिल रोजी हा सोहळा संपन्न झाला. नाथषष्ठीसाठी राज्यातील कानाकोपऱ्यातील लाखो भाविक वारकरी पैठणी पैठणी गर्दीत दर्शनास येत असतात. या सोहळ्याच्या कालावधीत भाविक वारकऱ्यांच्या सोयीसाठी एस टी महामंडळाने तीनशे पंचवीस एस टी बसेस सोडल्या. यात पैठण आगाराच्या चौसष्ट बसेस होत्या, तर छत्रपती संभाजीनगर येथील आठ, अहमदनगर, जालना आणि बीड येथून प्रत्येकी साठ बसेस मागवण्यात आल्या होत्या. या महोत्सवाच्या काळात वारकऱ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून शहरातील अभिनंदन मंगल कार्यालयाच्या बाजूला तात्पुरत्या स्वरूपात बसस्थानकही उभारण्यात आले होते. या पाच दिवसाच्या कालावधीत नव्वद हजार प्रवाशांनी एस टी बसने प्रवास केला. यातून एस टी महामंडळाला ऐंशी लाख रुपयाचे उत्पन्न मिळाले, असे आगार प्रमुख गजानन मडके यांनी यावेळी सांगितले. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.